हाय, गुड मॉर्निंग. कशा तुम्ही? मी हे छान आहे, तुम्हीही मजेत असायलाच पाहिजे. तर मी ह्या दुसऱ्या दिवशी ब्लॉग अपलोड करते, कारण की काल मग कामं वगैरे आवरून मस्त निवांत असा आराम केला, कारण की तब्येत काही थोडी बरी नव्हती. त्यामुळे मी दुसऱ्या दिवशी ब्लॉग आता त्याला अटॅच करणार आहो. तर चला, आता मी इथंच स्वयंपाकाची तयारी चालूच होती आणि रू आणि खाली खेळत आहे. तर इथं आता मी तुरीची डाळ आणि मेथीची भाजी बनवून तिकडं राईससुद्धा बनवून झाला आहे. आणि आता चला, आता मी डोर जे आहेत ना थोडेसे क्लीन करून घेतो खालचे. तर चला, आता मी ते कामाला लागते.
चला, तुम्ही डोर क्लीन करताय, जास्त काही पसारा नाही किंवा क्लीन करायचं मग ते व्यवस्थित लावायचा आहे, कारण की दिवाळीच्या वेळेस साफसफाई झाली, त्याच्यामुळे काहीच कचरा नाही वाटत. थोडंफार आपण व्यवस्थित करूया, कारण की मला थोडंसं मेसी वाटलं, त्याच्यामुळे नेहमी माझा हात मी नेहमीच साफ करत राहते. तर त्याच्यामुळे मी हे डोर होते ते साईडला म्हणजे सामान पूर्ण मेसी झालं, कुठं काय वस्तू ठेवलं ते दिसत नव्हतं. त्याच्यामुळे कसं दिवाळीनंतर गावाकडे गेलो, त्याच्यामुळे थोडंसं ते मेसी झालं. नंतर गावाकडे पूर्ण डबे होते फराळाचे वगैरे, ते इकडे तिकडे झाले, पण त्याच्यामुळे चला म्हटलं थोडंसं क्लीन करायला घेऊया. त्याच्यामुळे माझं ते चालू आहे. साईडला मी कुकर मांडून ठेवले आहे आणि सॅटर्डे असलं त्याच्यामुळे भाजीपाला संपतो, म्हणजे भाजीलासुद्धा राहत नाही, त्याच्यामुळे कुठं तर मग मी डाळ आणि मेथी होती त्याचीच भाजी टाकली आहे. नवीन मिक्सर घेतला, तोपर्यंत जुना मिक्सर मी आतापर्यंत यूज केला. जुना मिक्सर छानच आहे, फक्त त्याचे पोर्ट गेले आहे, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, तर तो पण मी मग साईडला ठेवून दिले आहे आणि नवीनवाला म्हटलं आता यूजमध्ये काढूया, तर काढले आहे. आणि काही मी आता फराळाचं वगैरे बनवलं तेव्हा तर थोडं थोडं सामान वाचलेलं होतं, ते मी तसंच ठेवून दिलं आहे. तर म्हटलं चला एखाद्या ते डब्यामध्ये ठेवून द्या, म्हणजे कसं तोही पसारा तिथं दिसणार नाही. तुम्हाला बघू शकाल खाली खूप सारा पसारा आहे. तर तो आता माझा चालू आहे थोडंसं क्लीन करायचा. तर मी सर्व व्यवस्थित जागेवर ठेवायचा प्रयत्न केले आहे. इकडं आपली डाळ शिजेपर्यंत म्हटलं हे आपलं थोडंसं आवरण होऊन जाते आणि तितकंच आपला वेळही वाचतो. त्याच्यामुळे हे मिक्सर मी आता नवीन घेतलं तर हे वर ठेवणार आहे आणि जे इथलं होतं ते खाली मी ठेवून दिलं आहे. तर तिचे भांडे वगैरे सुद्धा यूज करायचे पण ते पण वर काढून घेतले आहे. बाकी डोर मी सर्व क्लीन करून घेतले आणि भांडे व्यवस्थित ठेवले आहे. जिथले तिथेच भांडे ठेवले, फक्त ठेवले थोडेसे व्यवस्थित आहे, कारण की दिवाळीमुळे बघू शकतो पूर्ण क्लीन केलंच होतं, पण कसं गावाकडे गेलो त्यामुळे कुठं घाई राहते जायची, त्याच्यामुळे कुठली वस्तू कुठे ठेवलं नेमकं कळत नव्हतं. त्याच्यामुळे मला थोडंसं तरी साफ करून घेऊया. आणि त्याच्यामुळे थोडंसं फराळाचं सामान होतं ते मी या डब्यामध्ये टाकलं. जो काही पसारा होता एक्स्ट्राचा तो म्हटलं फेकून देऊया, त्याच्यामुळे ती माझं क्लिनिंग झाली आहे. तर मी डोर पूर्ण क्लीन केले आहे. या खालच्या डोरमध्ये खूप जास्त कमी, जे किचनच्या खाली आहे डोर खूप जास्त कमी, म्हणजे आपण असं पण म्हणू शकत नाही की यूज येत नाही, येते पण खूप कमी प्रमाणात होते. त्यामुळे आपली डाळसुद्धा शिजून झाली आहे. कामाच्या नादामध्ये डाळ मला थोडी कच्चीच ठेवायची होती, पण डाळ मस्त शिजून गेली आहे, तर काही होत नाही, कारण कामामध्ये होते त्याच्यामुळे ती जास्त शिजून घेतली आहे. तर मी मेथी टमाटर डाळमध्येच टाकले, त्याच्यामुळे फक्त मी आता फोडणी टाकणार आहे. कमी गॅस केली, तेल छान तापून गेलं, लसणचा मी खलबत्त्यामध्ये थोडासा जाडसरसा कट करून घेतला आहे. जिरं मोहरी टाकली, त्याच्यामध्ये मी कांदा जो लसूणाची पेस्ट टाकले, कांदा नाही टाकत मी याच्यामध्ये. आणि तिखट, हळद, मीठ, थोडासा गरम मसाला हे मसाले टाकले आहे. आणि कमी गॅसवर, काऊन की याच्यामध्ये कोणताही टमाटर वगैरे टाकला नाही, तो मसाला जळायची जास्त भीती वाटते, त्याच्यामुळे मी पटकन ते डाळ घेतली, एक वेळा याला मिक्स केलं आणि जी डाळ आपण कुकरला लावले त्याच्यामध्ये टाकून दिली. साधी आणि सोपी अशी भाजी बनवली आहे. पण थोडीशी ते कच्ची हवी होती, पण थोडीशी जास्त कामामुळे ते शिजून गेली आहे. टमाटर वगैरे तुम्ही डाळ शिजवतानाच टाकलं, त्याच्यामुळे तो भाजीत मी टाकला नाही आहे. ते इथं आपली झटपट डाळ अशी बनवून तयार झाली.
पुन्हा ब्लॉग कंटिन्यू करत आहोत. किचनमधले आपले सर्व कामं आवरून झाले आहे. तर मला कालच एक पार्सल रिसीव्ह झाला आहे, पण तर मी ते ओपन नाही केलं, कारण की तब्येत काय बरं नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं राहू द्या. तर चला आता ते खोलून बघूया कसं काय आलं, कारण की जर खराब आलं तर रिटर्नही झालं पाहिजे. तर चला, आणि प्रचंड थंडी पडत आहे, त्यानुसार मी रूफसाठी मागवलं आहे ते, जे आपण बाथरूममध्ये वगैरे यूज करतो आंघोळीनंतर. तर तो ड्रेस आहे. तर चला आता दुसरं काय नाव आहे ते काय मला माहिती नाही आहे, पण चला मी तुम्हाला दाखवते तर कसा काय आला ते नंतर बघितल्यानंतरच आपल्याला कळेल. तर चला आता मी हे ओपन करून घेते. चला तर मी तुम्हाला हा पार्सल खोलून दाखवते. त्याच्यामध्ये कलर वगैरे खूप छान होते, पण मला हा छान वाटला. तर हे अशा प्रकारे आहे. आणि थंडी खरंच प्रचंड आहे, त्याच्यामुळे नाही का, आणि मुलांना कसं सकाळी स्कूलमध्ये जावं लागते, त्याच्यामुळे म्हटलं आज हा घ्यायचा मला वाटलाच, त्याच्यामुळे मी हा घेऊन घेतला आहे. खूप छान, त्याच्यामध्ये खूप सारे कलर होते, पण मला थोडासा कलर हा युनिक वाटला, त्याच्यामुळे तर आंघोळीनंतर आपण हा लावू शकतो. तर अशा प्रकारे आहे. आणि तो पॉकेट वगैरे दिला आहे, फॅब्रिक खूप छान आहे, खरंच खूप छान वाटत आहे. आणि नंतर बेल्टसुद्धा दिला आहे जो अटॅच करायला होतो. तर हा पार्सल मला काल खूप छान आहे. तर चला आता मी ब्लॉग इथेच एंड करतो, भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.